एक. टोमॅटोची पेस्ट जास्त दिवस टिकण्यासाठी तिला डीप फ्रीजमध्ये ठेवावे. दोन. कोथिंबीर आणि पुदिना चटणी करताना त्यात लिंबू रस टाकल्याने तिचा रंग आणि सुगंध चांगला राहतो. तीन. फ्रीजमध्ये एका पिशवीत खायचा सोडा ठेवल्याने दुर्गंधी येत नाही. चार. सँडविच करताना ब्रेडच्या कडा सुरीने न कापता कात्रीने कापाव्या, म्हणजे कडा पातळ आणि कमी वाया जातात. कापलेल्या कडा उन्हात वाळवून मिक्सरमधून काढल्या तर कटलेटसाठी चुरा वापरता येतो. पाच. मसाला वांगी करताना प्रथम वांगी थोड्या तेलात परतून एका भांड्यात ठेवून त्यात पाणी न घालता कुकरमध्ये एका वाफेवर शिजवून घ्यावी. शिजल्यावर वांगी चिरून मसाला भरून तेलात परतणे म्हणजे चवदार लागतात. सहा. साधी शेव किंवा लसूण शेव करताना खुसखुशीत व्हावी म्हणून डाळीच्या पिठात थोडेसे साबुदाण्याचे पीठ घालावे. सात. कोणत्याही प्रकारची रसदार भाजी करताना त्यात थोडा मावा किसून भाजून घातल्यास भाजी चविष्ट होते व भाजीचा रस्सा दाट होतो. आठ. खमण ढोकळा करताना साखरेऐवजी साखरेचे पाणी घातल्याने ढोकळा नरम होतो. ढोकळा तयार झाला की ढोकळ्यावर साधारण चमचाभर साखर पाणी टाकून ढोकळा पात्र बंद करून ठेवावे. हे पाणी ढोकळ्यात जिरते व ढोकळा कोरडा न होता मऊ होतो. नऊ. इडली डोशाच्या नारळाच्या चटणीसाठी खूप नारळ वापरण्याची गरज नाही. थोड्याशा नारळाच्या चटणीत ताकात भिजवलेले ब्रेड स्लाइस प्रमाण आवश्यकतेनुसार घालून मिक्सरमधून काढल्यास भरपूर चटणी होते. दहा. मुगाची खिचडी करताना मुगाची डाळ वापरण्याऐवजी जर मोड आलेले मूग वापरले तर खिचडी अतिशय चविष्ट होऊन तिची पौष्टिकता वाढते. अकरा. वाल रात्री पाण्यात भिजत घालून ते दुसऱ्या दिवशी फडक्यात न बांधता एखाद्या कुंडीत पसरावेत, त्यावर थोडी माती टाकावी म्हणजे लवकर मोड येतात. बारा. अळूवड्या करताना अळूची पाने लिंबाच्या पाण्यात थोडा वेळ बुडवून ठेवावीत. थोड्या वेळाने ती चाळणीत काढून एका वर्तमानपत्रावर पालथी पसरावीत. प्रत्येक पानाच्या पाठीला लिंबाची फोड चोळून नंतर बेसनाचे सारण भरावे. असे केल्याने वडी खाजत नाही. तेरा. मोड आलेल्या मटकीला वास येत असेल तर मीठ चोळून धुतल्यास वास निघून जातो. चौदा. चार ते पाच बटाटे उकडून निवल्यावर बारीक कुस्करावेत. त्यात दोन तीन कांदे चिरून तळून मिसळावेत. आले, लसूण, मिरची यांची बारीक पेस्ट करून त्यात मिसळावी. वरून कोथिंबीर घालावी.
आवडीप्रमाणे मीठ घालावे. हा गोळा फ्रीजमध्ये ठेवावा. याचा उपयोग अनेक प्रकारे करता येतो. पंधरा. नुसत्या उडदाच्या डाळीच्या उडीदवडा करण्यापेक्षा उडदाची डाळ भिजत घालताना त्यात थोडे तांदूळ, हरभरा डाळ व मुगाची डाळ घालावी. पाच ते सहा तास डाळी भिजल्यावर मिक्सरमधून घट्ट वाटावे व लगेच वडे करावे. वडे अतिशय हलके आणि कुरकुरीत होतातच, पण तेलही कमी लागते. सोळा. डोसे करता वेळी डोशाच्या पिठात एकदम डावभर तेल घालावे व पीठ चांगले ढवळून शक्यतो नॉनस्टिक तव्यावर डोसे घालावेत. कमी तेलात चांगले डोसे तयार होतात. सतरा. ढोकळा करताना आयत्या वेळी हळद घातली तर ढोकळा लाल होतो. हे टाळण्यासाठी आदल्या दिवशी पीठ भिजवताना हळद घालावी व आयत्या वेळी सोडा घालून ढोकळा केला तर तो लाल होत नाही. अठरा. इडली व डोशाचे पीठ उरल्यास त्यावर खायचे पान ठेवा, पीठ आंबणार नाही. एकोणीस. लोणच्यामध्ये एक चमचा लिंबूरस घातल्यास लोणच्याची चव वाढते. वीस. पनीर उकळलेल्या पाण्यात बुडवून ठेवल्यास मऊ व स्पंजी होते. एकवीस. राजमा शिजवताना दोन तीन थेंब खोबऱ्याचे तेल घातल्यास तो लवकर शिजतो. बावीस. ओले काजू पुठ्ठ्याच्या बॉक्समध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवल्यास वर्षभर चांगले राहतात. तेवीस. सुका मसाला अधिक काळासाठी टिकावा यासाठी त्यात हिंगाचा खडा ठेवा. चोवीस. बरेचदा आईस ट्रे फ्रीजरमध्ये चिकटतो, तर असं होऊ नये म्हणून थोडे मीठ शिंपडून त्यावर ट्रे ठेवा. पंचवीस. जुना किंवा शिळा ब्रेड बारीक करून हवाबंद डब्यात ठेवा. नंतर त्याचा उपयोग कटलेट किंवा कबाब बनवण्यासाठी करता येईल. यामुळे कबाब तुटणार नाहीत आणि स्वादिष्ट देखील बनतील.